धिक्कार असो, धिक्कार असो.
प्रशासन, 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 या प्रशासनाचं करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय?
पण ज्या संस्थेमध्ये अशा काही गोष्टी होत असतील आणि अशा प्रकारच्या कुठल्या कंप्लेंट त्यांच्यापर्यंत जात असतील तर त्या प्रशासनाने त्या शिक्षकांना तातडीने निलंबनाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर स्वतः येऊन पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे.
त्या अशा पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून शाळेने काय खबरदारी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये भविष्यात?
जर शाळेला वाटत असेल की या पुढच्या प्रकरण असं घडेल आणि त्यांच्या संस्थेला टाळं ना लागायची वेळ येऊ नये तर संस्थेने आपली जबाबदारी पूर्णपणे प्रामाणिकपणे निभावली पाहिजे.